नमस्कार मित्रांनो, मी संजय गुरव. आज आपण मानसशास्त्र सायकोलॉजी दोनशे सोळा ह्या पेपरचा मी आणि माझे वर्तन या विषयातला पुस्तक तिसरे घटक तीन उच्च प्रेरणा या संदर्भात माहिती मिळणार मिळवून घेणार आहोत. आपण साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत की उच्च प्रेरणामध्ये काय काय घटक आहेत, काय काय संज्ञा आल्यात, कोणत्या कोणत्या संकल्पना आल्यात, त्याची माहिती घेणार आहोत. जेणेकरून तुम्ही ज्यावेळी पुस्तक वाचायला घ्याल त्यावेळी सहज आणि सोप्या शब्दात ऐकलेली ही माहिती तिथे तुम्हाला समजून घेण्यास फायदेशीर ठरेल. तसेच हा व्हिडिओ तुम्ही इतरांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होईल. चला, मानसशास्त्रामधील उच्च प्रेरणा ही संकल्पना आपण समजून घेऊया. याच्यामध्ये कोणते कोणते घटक आलेत त्या घटकांचा आज आपण विचार करूया. साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये आपण ही संकल्पना समजून घेऊया. उच्च प्रेरणाची वैशिष्ट्ये. विविध उच्च प्रेरणा, सत्याची कास, सौंदर्य, रसास्वाद, चांगुलपणा, आध्यात्मिक जागृती व आत्मवास्तवीकरण, अत्युच्च अनुभव ह्या गोष्टींचा समावेश केलेला आहे ह्या उच्च प्रेरणा घटकामध्ये. तर आज आपण या संदर्भात माहिती मिळवून घेऊया. मानसशास्त्र उच्च प्रेरणा प्रेरणा हाय मोटिवेशन हायर मोटिवेशन हा विषय मूलभूत जैविक प्रेरणा व सामान्य सामाजिक प्रेरणांपेक्षा उच्च स्तरावर असतो. याचा संबंध व्यक्तीच्या नैतिक, आध्यात्मिक, सर्जनशील आणि आत्मसिद्धीच्या गरजांशी असतो. ह्या अगोदर आपण प्रेरणा या अगोदरच्या गटामध्ये प्रेरणा मोटिवेशन ह्या संदर्भात जाणून घेतलं होतं की मोटिवेशन काय आहे, मोटिवेशनचे प्रकार जाणून घेतले होते. त्यात अनर्जित मो मोटिवेशन, अर्जित मोटिवेशन आणि समर्श मोटिवेशन यांचा समावेश होता. काही मोटिवेशन्स, काही प्रेरणा ह्या जन्मजात असतात, तर काही ह्या आपल्याला सामाजिक अनुभवांवरून शिकाव्या लागतात आणि काही ह्या दोघांच्या मिश्रणाने तिसरा प्रेरणा येते, ती मिश्रित प्रेरणा असतात. ते ह्या गोष्टींचा आपण अभ्यास अगोदरच्या घटकामध्ये केला होता. आता त्या काही जन्मजात आणि काही शिकलेल्या प्रेरणा त्याच्यापेक्षा उच्च पातळी आहे उच्च प्रेरणाची, ती प्रेरणा ह्या घटकामध्ये समजवलेल्या आहेत. त्या उच्च प्रेरणा म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनारे जीवनामध्ये ज्या असतात त्याच्यापेक्षाही उच्च पातळी. त्या सगळ्या प्रेरणा अचीव केल्यानंतर, साध्य केल्यानंतर आपण स्थिरावतो आणि ते स्थिरावल्यानंतर आपल्याला काहीच उरत नाही. ज्यावेळी ज्यावेळी आपल्याला काहीच साध्य करण्यासाठी उरत नाही त्यावेळी आपण वरच्या श्रेणी श्रेणीमध्ये आलेलो असतो आणि त्या श्रेणीमध्ये आल्यानंतर आपल्याला उच्च प्रेरणांच्या ग प्रेरणा प्रेरणांची गरज भासू लागते. तर त्या प्रेरणांचा वर्णन हे त्या प्रेरणांचं वर्णन ह्या घटकामध्ये केलेलं आहे. त्या प्रेरणा म्हणजे नैतिक, आध्यात्मिक, सर्जनशीलता, आत्मसिद्धीच्या म्हणजे पलीकडे नाही, दैनंदिन जीवनाच्या पलीकडच्या गोष्टींचा विचार आपल्या मनामध्ये येऊ लागतो आणि ते प्रेरणा साध्य करण्याच्या आपल्या मनामध्ये इच्छा प्रकट होऊ लागते. तर उच्च प्रेरणेची व्याख्या अशी देता येतील की उच्च प्रेरणा म्हणजे मानवी जीवनाच्या मूलभूत गरजांवर मात करून व्यक्तीला सत्य, सौंदर्य, चांगुलपणा, आत्मसिद्धी, आध्यात्मिक जागृती यांसारख्या उच्च उद्दिष्टांसाठी प्रवृत्त करणारी अंतर्गत शक्ती. आत्ताच मी तुम्हाला म्हटलं की आपण दैनंदिन जीवनातल्या ज्या सामान्य गरजा आहेत, सामान्य प्रेरणांवर, गरजांवर, मूलभूत गरजांवर मात करून आपण आपण पुढचे सत्य, सौंदर्य, चांगुलपणा, आत्मसिद्धी, आध्यात्मिक अध्या आध्यात्मिक जागृती यांसारख्या उच्च उद्दिष्टांसाठी प्रवृत्त करणारे जे अंतर्गत शक्ती शक्ती निर्माण होते, ती प्रेरक शक्ती निर्माण होते, तिला उच्च प्रेरणा म्हटलेलं आहे. ही प्रेरणा शारीरिक, सामाजिक गरजा पूर्ण झाल्यानंतर दिसते. म्हणजे ही जी प्रेरणा आहे, जी आपली शारीरिक आणि सामाजिक गरजा पूर्ण झाल्यानंतर आपण स्थिर होतो, काहीच उरत नाही आपल्या आयुष्यात मिळवण्यासाठी, त्यावेळी ही ही गरजा किंवा ही प्रेरणा जागृत होते. ती व्यक्तीला स्वतःच्या विकासा विकासाकडे, आत्मसाक्षा साक्षात्काराकडे, सामाजिक नैतिक मूल्यांकडे नेते. अब्राहम मास्लो यांनी याला सेल्फ ॲक्च्युलायझेशन म्हटलेलं आहे, नीड म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ विज्ञान ज्ञाने वैयक्तिक सुख त्यागून सत्याचा शोध घेणे, कलाकाराने सि प्रसिद्धीपेक्षा कलाकृतीतील सौंदर्य जपणे, संतांनी आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करणे. म्हणजे आपल्या अंगी असलेले गुण जे आहेत त्यातून काय म्हणतात ते, पैसे कमवण्याकडे न भर देता त्या कलेचे, त्या सौंदर्याचं गुण जपणे ही पुढची पातळी आहे. सर्वोच्च पातळीमध्ये जाऊन ही प्रेरणा आपल्याला येते. उच्च प्रेरणेचे वैशिष्ट्ये: ती जन्मजात नसून वैचारिक व नैतिक विकासाने निर्माण होते. ही जी उच्च प्रेरणा आहे ही जन्मजात नसते, ती वैचारिक आणि नैतिक विकासाने निर्माण होते. म्हणजे जी पुढची पातळी आहे. पुढे ती स्वार्थापेक्षा परमार्थावर आधारित असते. ह्या स्तरावर आल्यानंतर, ह्या ह्या स्तरावर आल्यावर तुम्हाला स्वार्थ तुमच्यातला निघून जातो. तुम्ही स्वार्थासाठी काही साध्य करणार क करत करत नाहीत, इच्छा येत नाही. ती परमार्थासाठी असते. त्या उच्च अनुभव घेण्यासाठी ही प्रेरणा जागृत होते. त्यात को कसलाही स्वार्थ नसतो, निस्वार्थ असतं. तुम्हाला गोष्टी समजून घ्याव्या लागतात. ही प्रेरणा अशी आहे की ह्या ब्रह्मांड का झाला, आपण कसं, आपलं अस्तित्व का आहे, सत्य शोधण्याच्या मागे आपण भर दिला जातो ह्या प्रेरणेने. ती आत्मसिद्धी, आत्मपरिवर्तन व सत्य, न्याय या मूल्यांवर चालते. ती स्थिर व टिकाऊ असते. ज्या ह्या अगोदरच्या ज्या प्रेरणा त्या क्षणिक भंगूर असतात. आपल्याला ते साध्य केले की थोडा आनंद मिळतो, पण तो आनंद दीर्घकाळ नसतो. पण ही जी प्रेरणा, ही उच्च प्रेरणा, ही प्रेरणा जर मिळवल्यानंतर ही प्रेरणा प्रेरणे प्रेरणेने आपण जी गोष्ट साध्य करतो ती ही निरंतर आनंद देणारी असते, टिकाऊ असते, स्थिर असते. ती तीव्र भावनांपेक्षा तात्पुरती नसते.
ही जी प्रेरणा ही तीव्र भावनांप्रमाणे तात्पुरती नसते. ती मानवी संस्कृती, नैतिकता, अध्यात्म यांचा परिणाम आहे. या प्रेरणेतून सर्जनशीलता, समाजसेवा, त्याग, साधना, आदर्श वर्तन दिसते. म्हणजे ह्या उच्च प्रेरणेतून आपली व्यक्तीची सर्जनशीलता, समाजसेवा, त्याग करण्याची वृत्ती, साधना, आदर्श वर्तन हे सगळं दिसून येतं. यामध्ये काही विविध उच्च प्रेरणांचा समावेश आहे. त्या विविध उच्च प्रेरणा, त्या सत्याची कास, ओके, सत्य जाणून घेण्याची, ते स्वीकारण्याची व त्याचा शोध घेण्याची प्रेरणा. सत्याची कास म्हणजे मी मगाशीच म्हटलं की ही अशा अशा लेवलची, अशा स्तरावरची प्रेरणा आहे जिथे आपण आपल्या स्वार्थाबद्दल आपण काहीच साध्य करायला बघत नाही. आपण स्वार्थापलीकडे गोष्टी जाणून घेण्याचा प्र प्रयत्न करतो की जसं की हा ब्रह्मांड ब्रह्मांड कसा आला, ह्या विश्वाची उत्पत्ती कशी झाली, मानवाचा जन्म का झाला, या आपल्याला भावना येतात त्या कशा येतात, त्या सत्याची शोध शोध करण्याचा प्रयत्न ह्या ही प्रेरणा आपल्याला देते. पुढे वैशिष्ट्य, ह्याचं वैशिष्ट्य काय आहे की ह्या उच्च प्रेरणाचं वैशिष्ट्य असं आहे की ती ज्ञान, संशोधन, प्रामाणिकपणा, पारदर्शकता निर्माण करते. पुढे आहे सौंदर्य रसास्वाद. हो, निसर्ग, कला, संगीत, साहित्य यातून सौंदर्याचा अनुभव घेण्याची व सृजन करण्याची प्रेरणा निर्माण होते. ही जी उच्च प्रेरणा आहे ती सौंदर्य रसास्वाद, जे भौतिक, जे निसर्गात सौं सौंदर्य आहे, जे कलेचं सौंदर्य आहे, जे संगीताचं सौंदर्य आहे, जे साहित्यांचं सौंदर्य आहे, जे विज्ञानाचं सौंदर्य आहे, ते अनुभवण्याचे, अनुभव घेण्याचं व सृजन करण्याची प्रेरणा या उच्च प्रेरणांमधून येते. उदाहरणार्थ चित्रकाराला केवळ पैशासाठी नव्हे तर कलेसाठी चित्र काढण्याची ओढ लागणे, निसर्गदृश्यांमधून शांतीचा अनुभव घेणे. म्हणजे कसं, चित्रकार ज्यावेळी चित्र काढतो त्यावेळी ते पैसा कमवण्यासाठी काढत नाही, तो त्यातून ती चित्रकलेची ओढ त्याला ती करून घेत असते. त्याला त्या चित्रकलेसाठी कौतुक व्हावं, प्रशंसा व्हावं, लोकांनी त्याचं कौतुक करावं एवढंच त्याची अपेक्षा असते. म्हणजे त्याने त्या गोष्टीला न्याय देण्यासाठी देण्याचा प्रयत्न केला जातो. यामध्ये या याचं वैशिष्ट्य असं आहे की संवेदनशीलता निर्माण होते, कल्पनाशक्ती निर्माण होते, सर्जनशीलता आपल्यामध्ये विकसित होते. पुढे आहे चांगुलपणा, गुडनेस, मोरल मोटिवेशन, नैतिक या नैतिकता, प्रामाणिकपणा, इतरांच्या भल्यासाठी वागण्याची प्रेरणा. या उच्च प्रेरणेवर प्रेरणा ज्या आहेत त्या आपल्यामध्ये नैतिकता, प्राणी प्रामाणिकपणा, इतरांच्या भल्यासाठी वागण्याची प्रेरणा आपल्याला देतात. कारण की आपण या अगोदर सगळं काही मिळवलेलं असतो, मग आपल्याला काही मिळवण्याची इच्छा राहत नाही. तर त्यावरची जे उच्च प्रेरणाच्या स्तरावर आल्यानंतर आपला स्वभाव वेगळा होऊन जातो, आपल्यामध्ये नैतिकता येते, प्रामाणिकपणा येतो, इतरांच्या भल्यासाठी काही करावं याची प्रेरणा आपल्यामध्ये जागृत होते. उदाहरणार्थ मदत मदतनीस वृत्ती, परोपकार, समाजसेवा, स्वतःच्या फायद्यापेक्षा समाजाच्या फायद्याचा फायद्याला महत्त्व देणे. आपण पाहिले की असे उच्च आध्यात्मिक महात्मा लोकांचं जर आपण महात्मा लोकांकडे आपण जर पाहिलं तर त्यांची जी वागणूक आहे, त्यांची जी वर्तणूक आहे, ही नेहमी स्वतः स्व स्वार्थापेक्षा निस्वार्थपणे इतरांसाठी केलेली आपण पाहू शकतो. याचं वैशिष्ट्य आहे की नीतिमत्ता, दयाळूपणा, करुणा, जबाबदारी ह्या गोष्टी आपल्यामध्ये विकसित होतात. ओके, आपल्या वर्तनामध्ये ह्या गोष्टी येऊ येऊ लागतात. पुढे आहे आध्यात्मिक जागृती, स्पिरिच्युअल अवेकिंग. भौतिक जगाच्या पलीकडे पलीकडील मूल्यांचे शांती, आत्मविश्वास, भान निर्माण होते. ज्यावेळी आपण ह्या उच्च स्तरावरील प्रेरणेमध्ये दाखल होतो त्यावेळी आपल्याला आध्यात्मिक जागृती निर्माण होते आपल्यामध्ये. भौतिक जगाच्या पलीकडे आपण जाऊन मूल्यांचा विचार करू लागतो. मग त्यामध्ये शांती, आपल्याला शांती कशी मिळेल, आत्मा म्हणजे काय, ईश्वराचं सत्य काय आहे, हे जाणण्याचं भान निर्माण होतं आपलं. हे जाणून घेण्याची इच्छा आपल्याला, प्रेरणा आपल्यामध्ये निर्माण होते. उदाहरणे ध्यानधारणा, साधना, जप, योग, स्वतःच्या जीवनाचा साधेपणा आणणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये विकसित होतात. याचं वैशिष्ट्य आहे की अंतर्मुखता, आत्मपरीक्षण, अहिंसा, दया ह्या गोष्टी आपल्यामध्ये विकसित होऊ लागतात. पुढे आहे आत्मवास्तवीकरण, सेल्फ एक्च ॲक्च्युलायझेशन. याचा अर्थ असा की की स्वतःची सर्वोच्च क्षमता साधणे, साध्य करणे, स्वतःला पूर्णत्वाला नेणे, पूर्णत्वाला नेणे. म्हणजे आत्मवा वास्तवीकरण म्हणजे की आपण स्वतःबद्दल जाणून घेण्याची स्थिती, आपण नेमकं काय आहोत, आपली क्षमता काय, आपण कोणत्या स्तरापर्यंत आपण विकसित होऊ शकतो, आपण पूर्णत्वाला, सिद्धिप्राप्तीला आपण कसं स्वतःला नेऊ शकतो, हे जाणून घेण्याची, साध्य करण्याची सर्वोच्च पातळी म्हणजे क्षमता म्हणजे आत्मवास्तवीकरण. मास्लोच्या सिद्धांतानुसार हे गरजेच्या वर्चस्व श्रेणीत सर्वोच्च पातळी आहे. मास्लोचा सिद्धांत असा म्हणतो की जे आपण जे सामान्य प्रेरणा आहेत त्याच्यापेक्षा उच्च पातळी, उच्च प्रेरणा आहेत, त्या उच्च प्रेरणेमध्ये स्व आत्मवास्तविकरण हे सर्वोच्च पातळी आहे. जेव्हा आत्मवास्तवीकरणाचा भाग येतो, तुम्ही आत्म आत्मवास्तवीकरणाचं प्रेरणा जागृत होते त्यावेळी ती सर्वोच्च पातळी असं, सर्वोच्च श्रेणीतील सर्वोच्च पातळी असं मास्लो यांचं म्हणणं आहे. अच्छा, याचं ह्याचे काही म महत्त्वाची उदाहरणं दिलेली आहेत, आपण पाहिलेले आहेत की फेमस आणि ज्यांनी समाजासाठी बरंच काही केलेलं अशा लोकांची उदाहरणं दिलेली आहेत. त्यात मदर टेरेसा, ओके, समाजसेवा, नंतर आईन्स्टाईन यांनी विज्ञानातील अद्वितीय योगदान दिले आहे. त्यांनी हे वर्चस्व श्रेणीतील सर्वोच्च पातळी गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे, स्वतःला तिथपर्यंत नेण्याचा प्रयत्न केलेला आहे, स्वतःची क्षमता ओळखण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आत्मवास्तवीकरण प्रेरणा प्रेरणेमध्ये त्यां प्रेरणा त्यांना आत्मवास्तवीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
याचं वैशिष्ट्य काय, स्वतःच्या प्रतिभेचा, कर्तृत्वाचा उच्चतम उपयोग घेणे. म्हणजे आपल्याला एकदा कळलं की आपली क्षमता काय आहे, आपल्यामध्ये कोणते गुण आहेत आणि त्याची सर्वोच्च पातळी एकदा आपल्याला समजली की आपण त्या पातळीवर जाऊन काय काय निर्माण करू शकतो, काय काय कर्तृत्व करू शकतो, ते त्याचा आणि त्याचा उपयोग कसा करू शकतो हे तिथे सांगितलेलं आहे. अत्युच्च अनुभव, ह्या ह्या स्तरावर गेल्यानंतर, आत्मवास्तवीकरण झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे अंतिम अत्युच्च अनुभव अनुभवायला मिळतो. व्यक्ती अचानक सखोल विश्लेषण, आनंद, शांती, एकात्मता जाणवते. तुम्हाला या पातळीवर गेल्यानंतर, सर्वोच्च पातळी गाठल्यानंतर तुम्हाला सत्याचा शोध लागल्याचा अनुभव येतो, सगळ्या गोष्टींची जाणीव झाल्याचा आन अनुभव, समाधान मिळतं. ओके. नंतर मग हे अनुभव आध्यात्मिक व सर्जनशील सर्जनशील क्षणांमध्ये येतात. म्हणजे हे जे अनुभव आहेत ते साधारण साधारण आयुष्यामध्ये येणार नाहीत. तुम्हाला ते उच्च पातळी, उच्च वर्चस्व स्व स्तराची पातळी गाठल्यानंतर हे अनुभव तुम्हाला येतात. ते आध्यात्मिक लेवल, सर्जनशीलता तुमच्या अंगी आल्यानंतर त्याचा आनंद येतो. तुम्ही एकदम उत्कृष्ट सा संगीतकार झालात किंवा चित्रकार झालात की जेव्हा तुमच्या हातून ती उत्कृष्ट चित्रकला बाहेर येते, जगासमोर येते, ते अनुभवताना तुम्हाला वेगळाच अनुभव तुम्हाला मिळतो. त्यालाच अत्युच्च अनुभव असं म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ साधनेतून मिळालेली ध्यानावस्था, कलेत रमताना वेळ वेळ स्वतःचे भान विसरणे. याचं वैशिष्ट्य आहे की हे अहंकार विरहि अहंकार विरहितता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ह्या स्तरावर आल्यानंतर तुमच्यामधला अहंकार निघून जातो, तुम्ही विनम्र होतात, उत्कट आन उत्कट आनंद तुम्हाला मिळू लागतो, एकात्मतेचा भाव निर्माण होतो. ह्याच्यामध्ये कसलाही गर्व राहत नाही. कारण की गर्व केव्हा येतो, ज्यावेळी तुमच्यासमोर काही कॉम्पिटिशन असतील, प्रतिस्पर्धी असतील तरच चढाओढ होते. तुम्ही सर्वांपेक्षा वरच्या स्तरावर गेलेले असतात, सर्वोच्च पातळी, सर्वोच्च प्रेरणा गाठलेली असतात, त्यामुळे तुमच्या तुम्हाला त्याचा अहंकार येत नाही त्या गोष्टीचा. थोडक्यात सारांश घेऊया. याच्यामध्ये उच्च प्रेरणामध्ये काही काही घटक आले, त्यांचा सारांश घेऊया आपण. सत्याची कास, सत्याचा शोध घेणे, प्रामाणिकपणा, याच्यात उदाहरण आहे गांधींचा सत्याग्रह, वैज्ञानिक संशोधन. मग पुढे आहे सत्याची कास झाल्यानंतर आहे सौंदर्य रसास्वाद, सौंदर्याचा अनुभव व सृजन, चित्रकला, संगीत, निसर्गप्रेम उदाहरणे आहेत. पुढे आहे चांगुलपणा, नैतिकता, परोपकार, समाजसेवा व दानधर्म उदाहरण आहे त्याचं. नंतर मग उच्च प्रेरणांमध्ये आहे आध्यात्मिक जागृती निर्माण होते उच्च प्रेरणांमध्ये. मग याचा अर्थ आहे की आत्मा, ईश्वर, ध्या ईश्वरभान येते. नंतर मग उदाहरणं देता येईल की ध्यानधारणा ध्यानधारणा साधना. उच्च प्रेरणामध्ये पुढचं आहे आत्मवास्तवीकरण. आत्मवास्तवीकरणचा अर्थ घेता येईल की स्वतःची सर्वोत्तम क्षमता साध्य करणे.
याचे उदाहरणं देता येईल की मदर टेरेसा, आईन्स्टाईन. नंतर मग उच्च प्रेरणामध्ये अत्युच्च अनुभवाचा अनुभव संकल्पना आलेली आहे. त्याच्यात अर्थ आहे की उत्कट आनंद, एकात्मता आणि ध्यानातील समाधानी, फ्लो स्टेट. ओके, थोडक्यात सांगायचं झालं तर उच्च प्रेरणा म्हणजे मानवी विकासाची सर्वोच्च पायरी आहे. ती जैविक सामाजिक गरजांवर मात करून सत्य, सौंदर्य, नैतिकता, आत्मसिद्धी, अध्यात्म या उच्च मूल्यांकडे नेते. म्हणजे थोडक्यात सांगायचं की उच्च प्रेरणा ही मानवी विकासाची सर्वोच्च पायरी आहे. ती जैविक, या अगोदर आपण पाहिलेले जे जैविक सामाजिक गरजा आहेत, प्रेरणा आहेत, त्यावर मात करून त्या पलीकडील सत्य, सौंदर्य, नैतिकता, आत्मसिद्धी, अध्यात्म या उच्च मूल्यांकडे नेते. तर मित्रांनो, हा घटकही आपण आज संपलेला आहे. तर या घटकांमध्ये आपण उच्च प्रेरणा म्हणजे काय आहेत, उच्च प्रेरणामधील काही घटक आलेले आहेत त्यांचा अभ्यास केला. त्या सत्याची कास, सौंदर्य, रसावाद, स्वाद, नंतर मग चांगुलपणा, आध्यात्मिक जागृती वा आत्मवास्तवीकरण, अत्युच्च अनुभव म्हणजे काय, या गोष्टींचा आपण आढावा घेतलेला आहे. तर ह्या थोडक्यात आणि साध्या सरळ शब्दांमध्ये आपण ही उच्च प्रेरणा ही संकल्पना आणि त्यातील काही घटक, उपघटक आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर हे तुम्ही ऐकल्यानंतर निश्चितच तुम्हाला ज्यावेळी तुम्ही पुस्तक वाचायला घ्याल आणि पुस्तकांमधली ती किचकट शब्द किंवा अवजड शब्द आहेत, अवजड संकल्पना आहेत, त्या समजून घेण्यास तुम्हाला हा लेक्चर, हे व्याख्यानाच मदत करेल. तसंच ह्या चॅनलला, Vidya EduCare चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लोकांपर्यंत, तुमच्या मित्रमान मित्रांपर्यंत हा अभ्यास पोचवा, जेणेकरून त्यांनाही ह्या अभ्यासाचा फायदा होईल. तर आज मित्रांनो आपण इथंच थांबूया. पुढे भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. काही नवीन घटकांचा अभ्यास करण्यासाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.